रमजान महिन्यानिमित्त मुस्लिम बांधवांचे रोजे चालू आहेत. भुईंजमध्ये जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी मुस्लिम बांधवांशी भेट दिली. यावेळी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या व त्यांच्याशी इतर कामांविषयी चर्चा करण्यात आली. यावेळी मस्जिद कृष्णा नदीच्या कडेला असल्याने प्रत्येक पावसाळ्यामध्ये थोडे थोडे पाठीमागील भाग हा खचत आहे. तरी मकरंद आबा पाटील यांनी 1 कोटी रुपयांचे काम मंजूर करून संरक्षण भिंत बांधून देण्याची कबुली दिली. आचारसंहिता संपली की लगेच काम चालू करण्यात येईल असा शब्द मकरंद आबा पाटील यांनी दिला. यावेळी उपसरपंच शुभम पवार, कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे, रामदास हितापे, राजूकाका भोसले, प्रकाश पावसे हे उपस्थित होते. त्याचबरोबर हाजी सलीमभाई, आरिफभाई, अल्ताभाई, युनुसभाई, मुस्तफाभाई, अय्याजभाई, मोईनभाई, हाजी इब्राहिमभाई, शादाभाई हे मुस्लिम बांधव देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांतर्फे मकरंद आबा यांचे आभार मानण्यात आले. त्याचबरोबर आबांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.